baramati Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीची अधिसूचना काल जाहीर झाली आणि रीतसर निवडणुकीचा कार्यक्रम आता हा लागलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी त्या ठिकाणी सुरू आहे. परवा सासवड येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सासवडला एक मेळावा त्यांचा त्या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये भाषण करत असताना आमदार मुख्यमंत्री महोदय आणि अजितदादा पवार यांनी माझ्या परिचय पत्रकामध्ये एका गोष्टीचा उल्लेख जो मी केला होता, तर त्याचा संदर्भ घेऊन ती योजना कार्यान्वित करण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करू, अशा पद्धतीचं सुतोवाच दोन्ही नेत्यांनी त्या ठिकाणी केलं. मी आपल्याला माझं परिचयपत्रक त्या ठिकाणी दाखवतोय. गेल्या 15 दिवसापासून या परिचयपत्रकाचं वाटप अनेक भागामध्ये त्या ठिकाणी होतं आहे. वास्तविक पाहता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड या सर्व तालुक्यांमध्ये दुष्काळाची प्रचंड मोठी छाया ही त्या ठिकाणी आहे. गेली 50 वर्ष ज्या प्रस्थापितांना या परिसर मतदान करतो आणि अगदी एकतर्फी मतदान करतो, त्यांच्यावर विश्वास ठेवून विसंबून की बाबा आज ना उद्या हे प्रश्न सोडवतील म्हणून ही मंडळी कायम त्यांच्याबरोबर राहिली. या प्रस्थापित मंडळींनी त्यांच्या या प्रश्नाकडे कधीही गांभीर्याने लक्ष दिलं नाही, कधीही त्याच्यामध्ये कुठले पर्याय असावेत याविषयी कधी चर्चा केली नाही. परंतु माझ्या परिचयपत्रकामध्ये गेल्या 2006 सालापासून मी पाणी या विषयावर जो काही अभ्यास केलेला आहे त्या संदर्भात माझी मतं किंवा माझा एक घोषणापत्र म्हणून किंवा एक मतदारांना आवाहन म्हणून मी जे परिचयपत्रक त्या ठिकाणी काढलं होतं, त्या परिचयपत्रकाचा आधार घेऊन त्या योजनेचा म्हणजे वीर धरणाचा विसर्ग ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस नाझरे धरण जे आहे 1 TMCचं ते भरून घेण्याविषयीची एक भूमिका मी त्या परिचयपत्रकामध्ये मांडली होती. आणि अतिशय सोपा विषय आहे. 20 किलोमीटरची 6 फूट उंचीची रुंदीची जर पाईपलाईन आपण त्या ठिकाणी टाकली तर सर्वसाधारण एक महिनाभरात किंवा एक 15 दिवसात, 15 ते महिनाभरात हा नाझरे जलाशय जो आहे तो पूर्ण क्षमतेने भरू शकतो आणि या परिसराचा पिण्याच्या पाण्याचा आणि काही अंशी शेतीच्या पाण्याचाही प्रश्न आठमाही तरी हा सुटू शकतो. अशी एक योजना मी त्या ठिकाणी छापून मतदारांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि साहजिकच गेली 50 वर्ष जी मंडळी विश्वासानं ज्यांच्यावर मतदान करून त्यांना सर्वसाधारणपणे पाठिंबा देत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत, त्यांचा भूमनिरास त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं मी तर अभिनंदन करतो. शेवटी आज ते महाराष्ट्राचे नेते आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. तर माझ्या अशा छोट्याशा संकल्पनेचा इतका गांभीर्याने त्यांनी विचार किमान 50 वर्षानं का होईना केलेला असेल तर मी त्या जनतेच्या वतीनं मी त्यांचा आभारही मानतो. शेवटी हा प्रश्न सुटला पाहिजे ही एक माझी कार्यकर्ता म्हणून नेहमी भूमिका होती आणि त्याच पद्धतीनं पण ही योजना मागणी मान्य करत असताना ते मृगजळ ठरू नये, त्यांच्या भावनेशी पुन्हा खेळू नये, ही माझी त्यांना विनंती आहे. शेवटी या महाराष्ट्राची सत्ता, या महाराष्ट्राची अर्थसत्ता तुमच्या हातात दिली ती सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी दिलेली आहे. त्यामुळे तुमचा पसंतीचा खासदार असो नसो, तुमचा खासदार निवडून येवो न येवो हा नंतरचा भाग झाला, परंतु सर्वसामान्यांच्या हिताची पुरंदर बारामतीला वरदान ठरणारी ही योजना कार्यान्वित करणं हे माझ्यासारख्याचं जे स्वप्न आहे त्या स्वप्नाचं सुतोवाच तुम्ही करणे, ठीक आहे, अजेंडा चोरला वगैरे हे शब्द मी वापरणार नाही, परंतु शेवटी ही लोकोपयोगी कामं आहेत, यांच्याकडे तुमचं अक्षम्य झालेलं दुर्लक्ष, गेल्या 30-35 वर्षामध्ये या मंडळींचं झालेलं नुकसान, याची भरपाई कोण करणार? एक साधी योजना जर तुम्हाला त्या ठिकाणी सुचत नसेल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जर सुचवली असेल तर ती पूर्ण करण्याची जबाबदारीसुद्धा नैतिकदृष्ट्या माझी आहे आणि त्यासाठी भविष्यामध्ये मी प्रयत्नशील राहणार आहे आणि त्यासाठीच मी ही उमेदवारी करत आहे, याचीच जाणीव फक्त त्यांनी ठेवावी. कारण आत्तापर्यंत सुप्याला मागच्या 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसांची सभा आदल्या दिवशी झाली, नंतर 2 दिवसांनी अजित पवारांची झाली. दोन्ही सभांमध्ये या परिसराच्या पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडू तर नाही सोडवला तर पुन्हा मत मागायला सुद्धा येणार नाही अशी भाषा दोघंही नेत्यांनी त्या ठिकाणी केली होती. त्यावेळेस ते विरोधी पक्षामध्ये होते, एकमेकांच्या विरोधामध्ये होते. दुर्दैवानं महाराष्ट्राच्या ते आता एका व्यासपीठावर आहेत. जनतेने यांच्याकडनं काय बोध घ्यावा? चुकीची आणि खोटी आश्वासनं द्यायची आणि ती पूर्ण न करता पुन्हा तोंड घेऊन लोकांसमोर जायचं, ही जी प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये बोकाळत आहे, विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बोकाळत आहे, त्याला विरोध करण्यासाठीच ही माझी उमेदवारी आहे. माझी त्यांना जाहीर विनंती आहे, जाहीर आव्हान आहे की गेल्या 25 वर्षात 35 वर्षात तुम्ही नेमकं मग केलं काय? जर या लोकांसाठी एवढा सोपा प्रश्न होता तर तो सोडवण्यासाठी तुम्ही नेमकं केलं काय? याचं सुद्धा उत्तर हे तुम्हाला भविष्यकाळामध्ये द्यावं लागेल. आणि जनता काय आता तुमच्या या भूलतापांना अजिबात बळी पडणार नाही, कारण तुम्ही सगळं असताना काही देऊ शकला नाही, आता तुमची सत्ता जायची वेळ आली, आता तुम्ही काय वेगळं करणार आहात? ही भावना सर्वसामान्य जनतेच्या डोक्यामध्ये निश्चित त्या ठिकाणी आहे आणि मताच्या रूपाने ते जोरदार तडाखा या खोटारड्यांना दिल्याशिवाय राहणार नाहीत अशी माझी या ठिकाणी स्पष्ट भूमिका आहे. धन्यवाद.